सरस्वती भुवन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जालना या ठिकाणी विद्यार्थी संसदेची शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी ही निवड होत आहे आणि ई व्ही एमच्या साहाय्याने ही निवड होत आहे. सुरुवातीच्या टेबलवर आपण बघू शकता की मतदान केंद्राध्यक्ष हे विद्यार्थी मतदाराची ओळख त्याचं I card बघून तो आपल्या शाळेचा आहे का खात्रीपूर्वक खात्री झाल्यानंतर त्यांनी त्याच्या बोटाला शाई लावलेली आहे. हे बघा, मतदाराची ओळख या ठिकाणी पटवली जाते आणि त्याच्या बोटाला शाई लावल्यानंतर हा विद्यार्थी या कंपार्टमेंटमध्ये गोपनीय पद्धतीने मतदानासाठी या ठिकाणी आलेला आहे. मॅडमनी त्याला बॅलेट दिलेला आहे आणि त्याला याच्यावरती याच्यापैकी एका उमेदवाराला मतदान त्याला करायचं आहे.
या तीन पैकी आणि या पाच पैकी
इथं बघ, इथे बघ,
एक निवडायचा आहे त्यातला कुठलाही. हा, यावर.
मतदान केलेलं आहे आणि आता दुसऱ्या प्रतिनिधीसाठी बॅलेट दिल्यानंतर त्याने त्या उमेदवाराला सुद्धा मतदान केलेलं आहे. व्ही व्ही पॅटमधून ही चिठ्ठी या ठिकाणी पडताना आपल्याला दिसते. आपण बघू शकता, बघा, मतदान केल्यानंतर ह्या व्ही व्ही पॅटमधून हे अशा प्रकारे मतदान झालं असं दिसतंय. हा विचार करतोय कोणत्या चांगल्या उमेदवाराला आपण मतदान केलं पाहिजे. मतदार सुद्धा जागरूक झालेले आहेत आणि योग्य उमेदवाराला त्याने मतदान केलेलं आहे आणि मतदान या ठिकाणी झालेलं आहे. अगदी उत्साहाच्या वातावरणामध्ये विद्यार्थी संसदेची ही निवडणूक ई व्ही एमच्या साहाय्याने या ठिकाणी घेण्यात येत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी या क्रमांक तीनवर टेबलवर हा विद्यार्थी आल्यानंतर सरांनी बॅलेट दिलेला आहे आणि त्याने मतदान केलेलं आहे. आता बॅलेट दिल्यानंतर हा मतदान करतोय, मतदान झालेलं आहे आणि व्ही व्ही पॅटमधून चिठ्ठी पडताना दिसते. अशा प्रकारे अत्यंत शिस्तीमध्ये हे विद्यार्थी मतदार या ठिकाणी रांगेमध्ये उभे असलेले आपल्याला दिसून येतात. एकूण बावीस उमेदवारांचं भवितव्य हे मतदार या ठिकाणी ठरवणार आहेत. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह आपण बघू शकता. लोकशाही ही विद्यार्थ्यापर्यंत पोहोचलेली आहे हे लक्षात येत आहे. सरस्वती भुवन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जालना या ठिकाणी विद्यार्थी संसदेच्या निवडणुकीसाठी हे मतदार उभे असलेले आपल्याला दिसून येतात. या निवडणुकीसाठी दोन केंद्रांची रचना तयार करण्यात आलेली असून हे मतदान ई व्ही एमच्या सहाय्याने होत आहे. आपण बघू शकता, केंद्र क्रमांक एकमध्ये हे विद्यार्थी मतदार या ठिकाणी जाताना आपण पाहतो. क्रमांक एकच्या टेबलवर श्रीमती पाठक मॅडम या केंद्राध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत आणि विद्यार्थ्यांची ओळख त्या क्रमांक एकच्या टेबलवर करत आहेत. प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक डी एम महाजन सर यांच्या मार्गदर्शन सूचनेनुसार ही निवडणूक ई व्ही एमच्या सहाय्याने या ठिकाणी घेण्यात येत आहे. आपण बघू शकता, लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या निवडणुकीप्रमाणे केंद्राची रचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि ही टेबलची रचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता, हे आहेत आमच्या प्रशालेचे मुख्याध्यापक D M Mahajan sir. Sir, हा उपक्रम राबवण्याचा आपला मुख्य हेतू काय सांगाल?
अ, विद्यार्थी दशेमध्येच अ, नागरिकशास्त्र आणि राज्यशास्त्र शिकत असताना विद्यार्थ्यांना सर्व जाणीव जागृती व्हावी, मतदान काय असतं, किती वर्ष वयोगटाला ते करता येतं, उ- उभं राहण्यासाठी अ, कोणती प्रक्रिया राबवावी लागते कलेक्टर ऑफिसमध्ये, फॉर्म भरणे, फॉर्म मागे घेणे, अ, प्रत्यक्ष मतदान करणे, मतदान केंद्र अधिकारी आणि अ, मतदान अधिकारी या सगळ्यांचं अ, त्यांना प्रत्यक्ष अनुभव मिळावा हा डोळ्यासमोर हेतू ठेवून आम्ही ही अ, विद्यार्थी संसदेची निवडणूक आज घेत आहोत. आणि अ, सर्व अ, ही जी निवडणूक प्रक्रिया अतिशय अ, उत्साहाने आणि हिरिरीने सगळ्यांनी भाग घेऊन, सर्व शिक्षकांनी मेहनत घेऊन हे सर्व अ, पार पडलेलं आहे.
धन्य
याचा मला अतिशय आनंद होतोय की निवडणूक प्रक्रिया ही अ, एकदम अ, पारदर्शी पद्धतीने अ, राबवली राबवली जात आहे.
धन्यवाद सर. श्री सरस्वती भुवन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जालना या ठिकाणी दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी विद्यार्थी संसदेची निवडणूक घेण्यात येत आहे. विद्यार्थ्यांना लोकशाहीचं महत्त्व कळावं, लोकशाही मूल्यांची रुजवणूक त्यांच्यामध्ये व्हावी हा उद्देश समोर ठेवून संस्थेचे संस्थाचालक आदरणीय देशपांडे सर, आदरणीय वकील सर, आदरणीय श्रीमती रश्मी बोरीकर मॅडम यांच्या धोरणानुसार विद्यार्थ्यांना अनुभवातून शिक्षण मिळालं पाहिजे हा उद्देश समोर ठेवून ही निवडणूक घेण्यात येत आहे. या निवडणुकीमध्ये ई व्ही एमचा वापर करण्यात येत आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी मोबाईल ॲपच्या साहाय्यानं ई व्ही एम अपलोड करण्यात आलेला आहे आणि मॅडम त्यांना मतदारांना शाई लावत आहेत.
त्या तीनपैकी एक निवडायचं आहे आणि या पाचपैकी.
या ठिकाणी आपण बघू शकता ही विद्यार्थ्यांची नावं आहेत आणि त्यांच्या नावासमोर चिन्ह सुद्धा देण्यात आलेली आहेत. प्रशालेच्या पर्यवेक्षिका श्रीमती दापके मॅडम या ठिकाणी हजर आहेत. मॅडम, या उपक्रमाविषयी याचा उद्देश काय आहे, आपण काय सांगाल?
विद्यार्थ्यांना लोकशाही पद्धतीने मतदान कसं होतं हे कळलं पाहिजे, कारण उद्याचे ते जबाबदार नागरिक आहेत. आणि दुसरी गोष्ट, ई व्ही एम मशीन काय आहे, ते कसं चालतं, त्याचा उपयोग कसं मतदारांनी कसा करायचा असतो, मतदान कसं होतं, व्ही व्ही पॅटमध्ये आपण केलेलं मतदान ज्याला केलंय ते कसं दिसतं, या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांना या प्रक्रियेमधून माहिती व्हाव्यात आणि जबाबदारीने मतदान करता यावं यासाठी आपण हा उपक्रम राबवतोय.
धन्यवाद. प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक Shri D M Mahajan sir यांच्या मार्ग मार्गदर्शनानुसार आणि सूचनेनुसार ही निवडणूक ई व्ही एमच्या सहाय्याने होत आहे. हे केंद्राध्यक्ष या ठिकाणी बसलेले आहेत, मतदारांची वाट बघत. मतदार त्यांच्याकडे आलेला आहे आणि ते आता बॅलेट देत आहेत आणि मतदार त्याच्या इच्छेनुसार उमेदवाराला या ठिकाणी मतदान करत आहे. कोणत्याही निवडणुकीप्रमाणे अगदी हुबेहूब तशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तुला काय वाटतं या मतदान प्रक्रियेविषयी? काहीच वाटत नाही? तू सांगू शकते का?
हो सर, खूप छान वाटते आणि खूप चांगली सुविधा केलेली शाळेच्या विकासासाठी.
हां, ही प्रक्रिया तुम्हाला माहीत झाल्यानंतर त्याचा काय फायदा होऊ शकतो?
पुढेही आपल्याला मतदानाच्या विषयी खूप चांगले आणि आपणही उभं राहू शकतो वेगवेगळ्या पदासाठी.
शाबास शाबास. पूर्वी तू उमेदवार आहे का?
हो.
कोणत्या उमेदवार कोणत्या पदासाठी तू अर्ज दाखल केलेला आहे?
शिस्त व स्वच्छता.
बर, काय करणार जर निवडून आली तर काय करणार
त्यासाठी पण निवडून आल्यावरती सगळे वर्ग झाडून काढणे.
स्वतः?
हो.
विद्यार्थी संसदेसाठी ई व्ही एमच्या सहाय्याने अशा प्रकारे हे मतदान या ठिकाणी सबू प्रशाला जालनामध्ये घेण्यात येत आहे. बॅलेट देणे, मतदान करणे, बीप आवाज या ठिकाणी येतोय, आपण बघू शकता. लोकसभा किंवा विधानसभेच्या निवडणुकीप्रमाणे तीन टेबलाची रचना केंद्राप्रमाणे केंद्राची रचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी प्रशालेच्या उपमुख्याध्यापिका श्रीमती दंडे मॅडम उपस्थित आहेत. आपण मॅडमला विचारूया. मॅडम, विद्यार्थी संसदेची निवडणूक किंवा विद्यार्थी संसद शाळेमध्ये स्थापन करण्याचा उद्देश काय आहे?
प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रिया कोणत्या पद्धतीने चालते, कशा पद्धतीने आपले लोकसभा, विधानसभा याचे जे प्रतिनिधी आपण निवडून देतो ते कोणत्या पद्धतीने आपण निवडून देतो याची प्रत्यक्ष माहिती विद्यार्थ्यांना व्हावी, हा विद्यार्थी संसद चालविण्याचा आपला उद्देश आहे. आणि त्या दृष्टीने प्रत्यक्ष कामकाजाची माहिती विद्यार्थ्यांना होती.
धन्यवाद. धन्यवाद मॅडम. त्या निवडणुकीसाठी वर्ग दहा बचे उत्साही विद्यार्थी मतदार या ठिकाणी रांगेमध्ये उभे आहेत आणि या केंद्रामध्ये आल्यानंतर सुरुवातीला ते शाई या ठिकाणी लावली जाणार आहे. उमेदवाराची ओळख मॅडम करत आहेत. अगदी आनंदाच्या वातावरणामध्ये, उत्साहाच्या वातावरणामध्ये हे विद्यार्थी संसदेचं निवडणूक या ठिकाणी होत आहे. हा विद्यार्थी संसद दोन हजार चोवीस पंचवीसचा उमेदवार आहे. कोणत्या पदासाठी अर्ज भरलाय तू?
सचिव पदासाठी सर.
काय नाव तुझं?
सुधीर संजय आवे.
बर, हे निवडणुकीच्या संदर्भात तुला काय वाटतंय, काय भावना आहे तुझ्या मनामध्ये?
सर, मला निवडणुकीसंदर्भात हेच भावना आहे की सर, निवडणूक प्रक्रियेत निवडून आल्यावर लोकांच्या भल्याचा विचार विचार कसा करायचा आणि विद्यार्थ्यांच्या हितासाठी काय केलं पाहिजे, या हाच माझा उद्देश राहील.
बरं, अशा प्रकारे ई व्ही एमच्या साहाय्याने घेतलेली जी निवडणूक आहे, तर ही निवडणूक अशा प्रकारे या तंत्रज्ञानाचा वापर करून घेतल्यानंतर तुला काय वाटतंय, काय फायदा होईल?
सर, याचा फायदा पुढच्या भावी आयुष्यात विद्यार्थ्यांना होईल की अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर त्यांना म वोट कसं करायचं, कोणत्या व्यक्तीला करायचं, त्यांना त्यांची जाणीव त्यांना होईल असं मला वाटतं.
आपण यावरून बघू शकता की विद्यार्थ्यांमध्ये लोकशाहीची जी मूल्य आहेत तर ती खोलवर रुजलेली आपल्याच्या मनामध्ये रुजलेली आपल्याला दिसून येतात. हा दुसरा उमेदवार या ठिकाणी आपण बघू शकता. काय नाव बेटा तुझं?
उर्वीश जोशी.
कोणत्या पदासाठी उभा आहे तू?
मी क्रीडा प्रतिनिधीसाठी उभा आहे.
बर, क्रीडा प्रतिनिधी जर तू निवडून आला तर तू काय करशील?
अ, सगळ्या विद्यार्थ्यांना क्रीडामध्ये संधी मिळेल असे बघेन आणि प्र आपल्या शाळेत क्रीडेला एक असा मान देईन की सगळ्यांना क्रीडेमध्ये आनंद मिळेल, असं माझा हेतू आहे.
बघा, अगदी कसलेल्या उमेदवाराप्रमाणे ही प्रतिक्रिया आपण ऐकू शक ऐक ऐकली आहे. अगदी प्रचंड प्रमाणात उत्साह या विद्यार्थी मतदारांच्या चेहऱ्यावर आपण बघतोय. सर्व शिक्षक यांच्या सहकार्याने ही ई व्ही एमच्या साहाय्याने विद्यार्थी संसदेची निवडणूक या ठिकाणी सबुप्रशाला जालनामध्ये संपन्न होत आहे. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण बघू शकता. अगदी उत्साहामध्ये आपल्या विद्यार्थी संसदेचे पदाधिकारी निवडून देण्यासाठी हे विद्यार्थी मतदार तयार आहेत. या दोन केंद्रामध्ये हे मतदान या ठिकाणी घेतलं जात आहे. हे आहे केंद्र क्रमांक दोन.